नमस्कार रसिक हो, मी MEENA NIKHARE आपल्या पुढे एक कविता घेऊन येत आहे. कवितेचे नाव आहे माहेर. माझ्या माहेरचे गाव आहे पंढरी शेजारी. माझ्या माहेरचे गाव आहे पंढरी शेजारी. जिथे वाहते आहे संथ संथ कृष्णा माई. जिथे वाहते आहे संथ संथ कृष्णा माई. सर्व सुख दुःख झेलीत जशी वाहे चंद्रभागा. सर्व सुख दुःख झेलीत जशी वाहे चंद्रभागा. तस जीवनरूपी प्रवासात तसा माझा भाऊ उभा. सर्व सुख दुःख झेलीत जशी वाहे चंद्रभागा. सर्व सुख दुःख झेलीत जशी वाहे चंद्रभागा. जीवनरूपी प्रवासात तसा माझा भाऊ उभा. जीवनरूपी प्रवासात तसा माझा भाऊ उभा. माझ्या गावाकाठी उभी नरसोबावाडी. माहेरच्या गावाकाठी उभी नरसोबावाडी. गुरुदत्ताप्रमाणे माहेरची माणसे भोळी. गुरुदत्ताप्रमाणे माहेरची माणसे भोळी. हिरवी शेते उंच डोंगर माझ्या माहेरच्या गावी. हिरवी शेते उंच डोंगर माझ्या माहेरी होता विठू नामाचा गजर. माझ्या माहेरी होतो सदा विठू नामाचा गजर. विठ्ठलाचे नाम घेता मिळे संजीवनी. विठ्ठलाचे नाम घेता जशी मिळे संजीवनी. माऊली समान मला आई दादा आणि वहिनी. माऊली समान मला आई दादा आणि वहिनी. कंठ दाटला उरी अश्रू आले नयनी. कंठ दाटला उरी अश्रू आले नयनी. वाटते पहावे त्यांना डोळे भरुनी. वाटते पहावे त्यांना डोळे भरुनी. माऊलीच्या भेटीसाठी जीव होतो कासावीस. माऊलीच्या भेटीसाठी जसा जीव कासावीस, तशी लागली आहे मला माहेरची ओढ आणि आस. तशी लागली आहे मला माहेरची ओढ आणि आस. सर्व सुख भरून येऊ दे त्यांच्या ओंजळीत. सर्व सुख भरून येऊ दे त्यांच्या सु सर्व सुख भरून येऊ दे त्यांच्या ओंजळीत. हेच मागणे आहे परमेश्वरास. सर्व सुख भरून येऊ दे त्यांच्या ओंजळीत. सर्व सुख भरून येऊ दे त्यांच्या ओंजळीत. हेच मागणे आहे परमेश्वरास. हेच मागणे आहे परमेश्वरास.